नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. आरक्षण मजा घेण्याचा प्रश्न नाही, जरांगे पाटील यांच्या विधानावर सीएम फडणवीसांचे उत्तर, म्हणाले आम्ही यावर पहिल्या दिवसापासून गंभीर. जरांगे पाटलांनी घेतली परभणी सूर्यवंशी कुटुंबियांची भेट, सीएमशी बोलणार. मसाजोग प्रकरणात सरकारच आरोपींना वाचवत असल्याचा आरोप. विरोधकांनी बीड परभणीत जाण्यास माझी हरकत नाही, पण तिथे राजकारण किंवा पर्यटन करू नये, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा टोला. देवेंद्र फडणवीस हे गडचिरोलीचे पालकमंत्री व्हावेत ही जनतेची इच्छा, चंद्रशेखर बावनकुळेंची प्रतिक्रिया. बीडमध्ये राष्ट्रपती राजवट लावावी अशी स्थिती, संजय राऊत यांचा दावा. फडणवीसांना त्यांच्या लाडक्या धनुभाऊसह बीडला जाण्याचा सल्ला. भुजबळ ज्येष्ठ नेते, त्यांच्याशी आमचे चांगले संबंध, सुप्रिया सुळे यांची माहिती. त्यांनी संघर्षाच्या काळात खूप त्रास भोगल्याचा दावा. मनोज जरांगे यांचा फडणवीसांवर निशाणा, म्हणाले आतापर्यंत त्यांनी दुसऱ्यावर ढकलले, पण आता ते आरक्षण देतात की नाही हे समजेल. आणि काँग्रेस नेते माकन म्हणाले केजरीवाल देशाचे फ्रॉड किंग, त्यांना फर्जीवाल म्हणणे योग्य. लोकसभेत आपसोबत युती ही आमची चूक होती. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीडकरांची रस्त्यावरील मोकाट कुत्री आणि जनावरांच्या त्रासापासून सुटका होण्याची शक्यता नगर परिषद प्रशासनाच्या ढिसाळ कारभारामुळे मावळली आहे. जनावरे रस्त्यावर मोकाट सोडण्याच्या प्रकाराने नागरिक अगोदरच रस्ते, पाणी, पथदिवे आदी नागरी समस्यांनी त्रस्त असताना आता मोकाट कुत्री आणि जनावरांमुळे नवीन समस्येत त्यांच्या भर पडली आहे. यासाठी सामाजिक कार्यकर्त्यांनी निवेदन अथवा आंदोलनानंतर नीता अंधारे, मुख्याधिकारी नगर परिषद बीड या कागदोपत्री सर्व काही आलबेल असल्याचे आणि दोषींवर कारवाई सुरू असल्याचे गोलगोल उत्तरे देऊन जबाबदारी झटकण्याचा प्रयत्न करताना दिसत असून कागदोपत्रीच कारवाई केल्याचे दाखवत आंदोलकांची दिशाभूल करण्यात त्या व्यस्त असल्याचे दिसून येत असल्याचे सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर यांनी म्हटले आहे. आज दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मनोज जरांगे पाटील यांचे किल्लेधारूर शहरात फटाके, तोफा वाजवत फुलांची उधळण करत एक मराठा लाख मराठा अशा घोषणा देत जंगी स्वागत करण्यात आले. त्यांच्या स्वागतासाठी छत्रपती शिवाजी महाराज चौकात हजारोंच्या संख्येने नागरिक उपस्थित होते. जरांगे पाटील यांच्या हस्ते छत्रपतींच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून फुलांची उधळण करण्यात आली. जनतेचा उत्साह पाहून जरांगे पाटलांची क्रेज आजही कायम असल्याचे दिसून येत आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्लेधारूर.
दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पिंपळनेर पोलीस ठाण्याच्या हद्दीत लिंबारू येथील शेतकरी जगन्नाथ ज्ञानोबा नांदे हे आपल्या शेतात शेताची राखण करायला गेले असता रात्रीच्या वेळेस त्यांची मोटारसायकल जाळून टाकत त्यांना मारहाण केल्याची धक्कादायक घटना घडली होती. याबाबत पिंपळनेर पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्यातील आरोपी अज्ञात असल्याने आरोपीला पकडणे पिंपळनेर पोलिसांपुढे एक प्रकारचे चॅलेंजच होते, परंतु पिंपळनेर पोलिसांनी घटनेचे गांभीर्य ओळखून तपासाची चक्रे जलद गतीने फिरवली. या गुन्ह्याबाबत पिंपळनेर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री मधुसूदन घुगे यांनी गुप्त बातमीदाराकडून माहिती काढत लिंबारुई तालुका जिल्हा बीड येथील रहिवासी असणारा रामेश्वर महादेव लांडे याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे सखोल विचारपूस केली असता त्याने गुन्हा केल्याची कबुली दिली. आरोपी रामेश्वर महादेव लांडे यास अटक करण्यात आली असून सदर गुन्ह्याचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक मधुसूदन घुगे हे करत आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्री नवनीत कुमावत, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, उपविभागीय पोलीस अधिकारी विशंभर गोल्डे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस ठाणे पिंपळनेर येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक मधुसूदन घुगे, सहाय्यक फौजदार अर्जुन मिसाळ, शरद बहिरवाळ, अविनाश सानप, वैजनाथ मगर यांनी केली. केज तालुक्यातील इसुप वडगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत अंबाजोगाई तालुक्यातील दिघोळ आंबा येथील कृष्णा जिनिंग फॅक्टरीवर मध्य प्रदेशातील एक जोडपे मजुरीचे काम करीत असून त्यांना एक मुलगा व मुलगी अशी दोन अपत्य आहेत. ते सर्वजण जिनिंग फॅक्टरीवर पत्र्याच्या शेडमध्ये राहतात. दिनांक एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी त्यांची सोळा वर्षे वयाची अल्पवयीन मुलगी ही दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास शौचास गेली, परंतु ती परत आलीच नाही. तिच्या आईवडिलांनी शोध घेऊन देखील ती सापडली नाही. म्हणून दिनांक तेवीस डिसेंबर रोजी तिच्या वडिलांच्या तक्रारीवरून केज तालुक्यातील इसुप वडगाव पोलीस ठाण्यात अल्पवयीन मुलीला अज्ञात व्यक्तीने अज्ञात कारणासाठी पळवून नेल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक मच्छिंद्र शेंडगे हे स्वतः करीत आहेत. हिंगणगाव तालुका परांडा जिल्हा धाराशिव येथील रहिवासी अल्पसंख्याक मागासवर्गीय गरीब सुतार कारागीर रंगनाथ डोरले यांची पंधरा वर्षे वयाची मुलगी श्रुती रंगनाथ डोरले हिचे दिनांक बावीस आठ दोन हजार चोवीस रोजी गावगुंडांनी धमकावून जबरदस्तीने अपहरण केले असून याबाबत अंबी पोलीस ठाणे धाराशिव येथे एफ आय आर क्रमांक एकशे चार ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय कलम एकशे सदोतीस दोन अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. मात्र तब्बल चार महिने उलटूनही पीडित मुलीचा शोध लागलेला नाही. पीडित मुलीच्या कुटुंबियांनी न्याय मिळावा यासाठी अनेक वेळा पोलीस अधीक्षक धाराशिव, तहसीलदार आणि जिल्हा दंडाधिकारी यांना पत्रव्यवहार केलेला आहे. एवढंच नव्हे तर उपोषण देखील केले आहे. परंतु स्थानिक पोलीस प्रशासनाच्या निष्क्रियतेमुळे मागील चार महिन्यांपासून डोरले कुटुंबियांना न्याय मिळालेला नाही. मुलीच्या सुरक्षिततेबद्दल डोरले कुटुंब हे अत्यंत चिंतित आहे. त्यामुळे डोरले कुटुंबाला न्याय मिळावा यासाठी अखिल भारतीय विश्वकर्मा शिल्पकार महासभा यांच्या वतीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन दिले आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी प्रमोद मुरेकर, शेगाव. सोलापूरचे जुने जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बहुउद्देशीय सभागृहात राष्ट्रीय ग्राहक दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमाच्या अनुषंगाने विविध शासकीय विभागांच्या योजनांची माहिती नागरिकांना व्हावी यासाठी लावण्यात आलेल्या विविध स्टॉलचे उद्घाटन सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी फीत कापून केले. तसेच त्यांनी प्रत्येक स्टॉलला भेट देऊन येथे येणाऱ्या नागरिकांना विविध शासकीय योजनेची सविस्तर माहिती देऊन पात्र लाभार्थ्यांना तात्काळ त्याचा लाभ द्यावा असेही सूचित केले. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंह, जिल्हा पुरवठा अधिकारी संतोष सरडे, जिल्हा अन्नधान्य वितरण अधिकारी ओंकार पडोळे, ग्राहक तक्रार निवारण आयोगाचे अध्यक्ष प्रमोद गिरी गोस्वामी, सदस्य श्रद्धा बहिरट, ग्राहक तक्रार समितीचे अध्यक्ष शशिकांत हरिदास व सदस्य शोभना सागर, श्रीमती सीमा होळकर, विविध शासकीय विभागाचे अधिकारी आदींची उपस्थिती होती. युवा दर्पण लाईव्हसाठी हनुमंत मस्तूद, माढा. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.